पत्रकार पंकज रावते यांनी वाचवले लहान बालकाचे प्राण, परीसरातुन होत आहे कौतुकाचा वर्षाव. चाळीसगाव तालुक्यातील खेडी खुर्द येथील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार पंकज रावते यांनी एका तीन वर्षाच्या लहान बालकाचे वाचवले प्राण. पंकज रावते हे आपल्या मुलीला शाळेतून आणण्यासाठी गेले असता मराठी शाळेच्या लोखंडी गेटजवळ लहान मुले खेळत असताना तीन ते साडेतीन वर्षाचे मूल त्यांना दिसले. या मुलाची मान गेटच्या लोखंडी रॉडमध्ये अडकली असल्या कारणाने त्याला श्वास घेण्यास अडचण येत असल्याचे रावते यांच्या लक्षात आले. आजूबाजूला कोणीही दिसत नव्हते. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या मुलाची मान उचलली आणि त्याला श्वास घेता येईल यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर हळूहळू मुलाची मान व्यवस्थितपणे बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. बरेच प्रयत्नानंतर मुलाची मान सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आणि त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. कदाचित थोडा उशीर झाला असता तर मोठा अनर्थ घडला असता, असे प्रत्यक्षदर्शींनी यांनी सांगितले. रावते यांनी प्रसंगावधान राखून एका निरागस बालकाचा जीव वाचवला आणि एका मातेला आपले मूल सुखरूप मिळाले. कदाचित थोडा उशीर झाला असता तर बालकाच्या जीवावर बेतले असते. एका निरागस बालकाचा जीव वाचवला असल्याने सामाजिक कार्यकर्ते आणि Awaaz N News Marathi चॅनेलचे पत्रकार पंकज रावते यांचे परिसरातून ग्रामस्थांनी कौतुक केले आहे. पालकांनी काळजी घ्यावी असेही आवाहन यावेळी करण्यात आले आहे. Awaaz N News Marathi, Chalisgaon.
हा मुलगा आता या रोजी आता या सेकंदाला व्यवस्थित आणि टकटकीत आहे. ही त्याची आई आहे. तुमचं नाव सांगा.
ज्योती आहे माझं नाव.
ज्योती नाव आहे त्यांचं. आणि हे आहेत सेनवागा. कुठले तुम्ही?
आम्ही वडगावचे.
वडगाव कोणते?
हे नगरदेवळा.
नगरदेवळा वडगावचे आहेत. हे खेडी खुर्द येथे आलेले आहेत कामानिमित्ताने. तर हा मुलगा आता व्यवस्थित आहे. इकडे बाय, इकडे.